AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
दिवाळी सणानिमित्त बाहेरगावी किंवा पर्यटनस्थळी फिरायला जाताना नागरिकांनी सतर्क राहून सावधानता बाळगणे आवश्यक आहे. मौल्यवान दागिने परिधान करू नका. अनेक दिवस घरे बंद असतात. अशावेळी चोरट्यांच्या डोळ्या दिवसा बंद घरांची पाहणी करून रात्री किंवा दिवसा चोरी करतात. यासाठी नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. नागरिकांनी बाहेरगावी जाताना शेजाऱ्यांना व स्थानिक पोलिसांना अवगत करावे, जेणेकरून त्या परिसरात पोलिसांच्या गस्तीदरम्यान अशा बंद घरावर लक्ष ठेवता येईल. तसेच बाहेरगावी जाताना घरात मौल्यवान दागिने, किमती ऐवज रोख पैसे घरात ठेवण्याऐवजी बँकेतील लॉकरमध्ये ठेवावेत. बाहेरगावी जाताना प्रवासादरम्यान देखील काही अनोळखी व्यक्ती प्रवाशांना बोलण्यात गुंतवून सामानाची किंवा इतर मौल्यवान दागिन्यांची चोरी करतात. त्याचप्रमाणे प्रवास करताना काही महिला दागिने परिधान करून घराबाहेर पडत असतात. अशावेळी सोन्याचे दागिने चोरीच्या घटना घडतात. त्यामुळे प्रवास करताना महिलांनी शक्य असल्यास मौल्यवान दागिने परिधान करण्याचे टाळावे, असे आवाहन अहेरी पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना पोलीस निरीक्षक हर्षल एकरे यांनी जाहीर आवाहन केले आहे.